जैन मंदिरामधील मूर्ती दानपेटी तसेच घरफोडी करणारे तीन आरोपी तीन लाख अठ्ठावन्न हजार रुपये पाचशे रुपये किमतीच्या मुद्देमालासह क्राईम ब्रँच युनिट एकच्या ताब्यात. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत जैन मंदिरात चोरी झाल्याचा गुन्हा सरकारवाडा पोलीस ठाण्यात दाखल झाला होता. सदर गुन्ह्याचा तपास करत असताना क्राईम ब्रँच युनिट एक पोलीस हवालदार प्रशांत मरकड आणि पोलीस अंमलदार अमोल कोष्टी यांना मिळालेल्या माहितीने सदर गुन्ह्यातील आरोपी विशाल बाळू सांगळे आणि शिवा गोपाळ डोंगरे हे गुन्ह्यातील चोरीचे भांडे मोटारसायकलवरून चांदसी गावाकडून आसाराम बापू पुलावरून नाशिककडे येणार असल्याची माहिती मिळताच पथकाने सापळा रचून त्यांना ताब्यात घेतले आणि त्यांच्या ताब्यातून मुद्देमाल जप्त केला. त्यांच्याकडे गुन्ह्याविषयी चौकशी केली असता त्यांचा साथीदार लकी विल्सन भंडारे या तिघांनी मिळून चोरी केल्याची गुण कबुली दिलेली आहे. सदर गुन्ह्यातील एक लाख पन्नास हजार रुपये किमतीचा मुद्देमाल, गुन्ह्यात वापरलेली मोटारसायकल असा एकूण दोन लाख तीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. तीनही आरोपींची सखोल चौकशी केली असता त्यांनी जेहान सर्कल, गंगापूर रोड येथील एका डेव्हलपर्स ऑफिसमधून चोरी केल्याची कबुली दिली आहे. सदर चोरीतील रोख रक्कम चौसष्ट हजार हस्तगत करण्यात आली. पुढील तपास सरकारवाडा पोलीस करत आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरण कुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली क्राईम ब्रँच युनिट एक वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, सुदाम सांगळे, पोलीस हवालदार प्रवीण वाघमारे, संदीप भान, प्रशांत मरकड, नजीम खान पठाण, विशाल काठे, मिलिंद सिंग परदेशी, प्रदीप मस्ते, रोहिदास लिलके, उत्तम पवार, योगीराज गायकवाड, देवीदास ठाकरे, कैलास चव्हाण, राजेश लोखंडे, पोलीस अंमलदार अमोल कोष्टी, मुख्तार शेख, जगेश्वर बोरसे, राम बर्डे, गोरक्ष साबळे, महिला पोलीस हवालदार उर्मिला कोकणी, अनुजा येवले, पोलीस हवालदार सकराम पवार, पोलीस अंमलदार समाधान पवार आदींनी ही कारवाई केलेली आहे. एनसीएन न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.